गुहागरचा मेळावा झाला तो करूनच उद्धव साहेब या मेळाव्याला आलेले आहेत आज या ठिकाणी सुनील तटकरे होते पण माझी लढत गुहागर मध्ये तटकर्यांबरोबर नव्हती माझी लढत गुहागर मध्ये भास्करराव जाधवांच्या बरोबर होती होती ना ही लढत भास्करराव जाधवा विरुद्ध आनंदीची अशी होती आणि म्हणून ही दोन वाघांची टक्कर असल्यामुळे मी काटावर पुढे सरकलो पण आता आम्ही दोघे एका व्यासपीठावर आहोत तटकरी औषधालाही मुळागरमध्ये शिल्लक नाही आहेत का भास्करराव सांगा आणि म्हणून आता इथं जाहीर करतोय त्यांच्या उपस्थितीत उद्धव साहेबांना शब्द देतोय की या लोकसभेला या रायगड लोकसभा मतदारसंघात मत ही गुवागा विधानसभा मतदारसंघामध्ये आणि गीते खासदार होतील आणि भास्करराव पुन्हा निश्चितपणानं आमदार होतील आणि एक तिसरी घोषणा करणार आहे या ठिकाणी जी तुमच्या सर्वांच्या मनामध्ये जी तुमच्या सर्वांची इच्छा आहे केवळ तुमचीच रवे तर अखंड महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे केव्हाही विधानसभेची निवडणूक घ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते होते की नाही महात्व करून सांगा सगळ्यांनी सगळ्यांनी जोरदार गोष्टांच्या गोष्ट आवाज जोरदार उद्धव साहेब ठाकरे बडो उद्धव साहेब ठाकरे आग्या बडो उद्धव साहेब ठाकरे पागे बडो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ज्यांचे विचार